आपण पुण्यामध्ये आलेलो आहे पहा, संचेती हॉस्पिटलला. तर संचेती हॉस्पिटलमध्ये आपण सायटिका म्हणजेच मणक्याच्या ऑपरेशनसाठी आलेलो आहे. आपलं जे पेशंट आहे ते जवळजवळ 2 वर्षापासून हा त्रास सहन करत आहे. त्याच्यामध्ये पेशंट इतकं सिरियस झालं आहे 3 महिन्यामध्ये का पेशंट उभं राहू शकत नाही, जास्त वेळ चालू शकत नाही, जास्तीत जास्त एक 3-4 मिनटं चालू शकतं आणि उभा 1 मिनटाच्या पुढं राहू शकत नाही. तर आपल्याला ही ॲडमिशन झाल्याच्यानंतर ही रूम काल देण्यात आलेली आहे बा. आपण 338 नंबर रूममध्ये, या रूममध्ये असल्याच्या नंतर हे आपलं पेशंट आहे बघा. कालच आपण सर्व रिपोर्ट काढलेले, एक्सरे, OPD file आहे, हा एक एक्सरे आहे. एक्सरे इथं छातीचा एक्सरा, त्यानंतर दुसरा एक एक्सरे आहे बघा. पाय हाडाला काही डॅमेज झालं का त्याचा एक एक्सरा काढावा लागतो. आणि MRI, म्हणजे MRIमध्ये कुठे काय प्रॉब्लेम आहे, तर हा MRI बा. याच्यामध्ये जे दिसतंय का तुम्हाला, या ठिकाणी ती नस दाबलेली आहे सगळ्यात लास्टच्या मणक्यामध्ये बघा. तर पेशंटचं आज ऑपरेशन आहे, 12च्या नंतर ऑपरेशनचा टायमिंग सांगितलेला आहे आपल्याला. तर ह्या रूममध्ये ना आपल्याला बाहेर जाण्याची काहीच गरज नाही. काही जर आवश्यकता असेल, नर्सला जर बोलायचं असेल तर इथं ग्रीन बटन दिलेले आहे. तर हाऊसकीपिंग त्यांची जर काही गरज असेल आपल्याला तर त्यांच्यासाठी येलो पिवळं बटन दिलेलं आहे. आणि ते आल्याच्या नंतर हे जे गुणाकाराचं चिन्ह दिसतंय रेड कलरचं, त्यावरती क्लिक करावं लागतं. म्हणजे ती जी बेल आहे त्यांच्यापर्यंत आवाज गेल्याच्या नंतर लगेच थांबते.
त्यानंतर पेशंटसोबत जे रिलेटिव्ह असते त्यांना पण एक कॉट असतो या रूममध्ये. तुम्हाला जर जेवण बिवण काही जर ऑर्डर करायचं असेल तर या ठिकाणी मेनू कार्ड दिलेलं आहे. या मेनू कार्डवरती जी काय ऑर्डर करायची असेल ती या हॉस्पिटलमध्येच एक कॅफे आहे, त्या ठिकाणी जेवण येतं. तुम्ही बिल पे करायचं आणि जी काय ऑर्डर दिली असेल ती येऊन जाते या ठिकाणी. रूमच्या बाहेर जाण्याची काही गरज नाही. रूमच्या बाहेर टॉयलेट सुविधा आहे. रूम पण एकदम मस्त आहे, कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही. बाकी thank you.